आता सामान्य माणूसच तुतारी वाजवायला लागलेला आहे या मतदारसंघात. माढ्याचा हिसका आणि माढ्याची ताकद काय आहे हे महाराष्ट्राला कळलेलं आहे.
सोशल मीडियावर जयंत पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. जयंत पाटील भाषणासाठी उभे राहिले आणि तेवढ्यात तुतारी वाजली. त्यानंतर काय झालं नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच पहा.
धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय ही आता काळ्या दगडावरची रेष आहे, कारण सामान्य माणसाने या निवडणुका हातात घेतलेली आहे. तरी देखील तरी देखील आपण बेसावध राहता नाही अशी माझी आपणाला विनंती आहे. या मतदारसंघामध्ये तुम्ही एवढी कर्तबगारी दाखवलेली आहे की या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने अनेक सभा घेतल्या, अनेक मंत्री या मतदारसंघात पडून आहेत. नितीन गडकरी साहेबांनी दोन वेळा सभा घेतल्या, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाच वेळा पाच ठिकाणी त्यांना सभा घ्याव्या लागल्या. आता उद्या पण एक सभा खास अभिजित पाटलांच्या कारखान्यावर जबरदस्तीने घेतलेली आहे आणि मोदी साहेबांनी देखील या पण मतदारसंघात सभा घेतली. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाला सळो की पळो करून सोडलेलं आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं माढ्याचा हिसका आणि माढ्याची ताकद काय आहे हे महाराष्ट्राला कळलेलं आहे. ती राज्य सहकारी बँकेनं एक कारखाना सील केला आणि आमच्याकडचा माणूस तिकडं गेल्यावर सील काढायला परवानगी दिल्यावर कोर्ट म्हटलं, अरे काय करताय, काय बँक चालवताय का राजकारणाचा अड्डा तुम्ही केलेला आहे? हे मी नाही, हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना लक्षात येतं की कोण का कशासाठी वाक वापर वागतोय. त्यामुळे आता कुणी भूमिका बदलली तरी माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेची भूमिका बदल बदलणार नाही अशी मला खात्री आहे. तुम्हीच आता ही निवडणूक पूर्ण करायची आहे आणि धैर्यशील मोहिते पाटलांना विजयी करायचं आहे. मला आणखीन पुढं आमच्या सांगली जिल्ह्यात सभा घ्यायला जायचंय, त्यामुळे मी फार वेळ बोलत नाही. पण आज अहो थांबा थांबा, हा?
आता सामान्य माणूसच तुतारी वाजवायला लागलेला आहे या मतदारसंघात. आज स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांनी आमच्यावर काम केलं, त्यांची पाचवी पुण्यतिथी आहे. आज त्यांच्यासारखा एक निष्ठावंत आमदार आपल्यातून पाच वर्षापूर्वी गेला, त्यांचंही मी आज या ठिकाणी स्मरण करतो, श्रद्धांजली वाहतो. पण आता हा नवीन कॉम्बिनेशन दादा आणि आमचे जानकर साहेब यांचं कॉम्बिनेशन या मतदारसंघात किती, दीड म्हणायचं का एक म्हणायचं का दोन म्हणायचं, हा दीड ते दोन लाखाचं मताधिक्य एकट्या माळशिरस विधानसभा मतदारसंघात तुम्ही द्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.